नमस्कार मित्रांनो, Milind Ghate Comedy आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि गणेशोत्सवानिमित्त सर्व भाविकांना लाख लाख शुभेच्छा आणि हार्दिक शुभेच्छा आणि हार्दिक अभिनंदन. आणि गणेशोत्सव साजरा करण्याचं कारण म्हणजे अं, एकमेकाबद्दल आपुलकी आणि प्रेमाची भावना राहावं या उद्देशाने संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि प्रत्येकाच्या घराघरामध्ये गणेशोत्सव साजरे केले जाते. तर गणेशोत्सव साजरा करण्याचं कारण म्हणजे किंवा प्रत्येकाला रोज कामच असतात, ते का कामं सोडून किंवा दहा दहा ते अकरा दिवस किंवा पाच दहा मिनिटासाठी तर गणेशाची अशी पूजा करण्यासाठी राहतात. आणि लोक जवळ यावं, एकत्र यावं, प्रेम राहावं, म्हणजे सुरू करण्याचं म्हणजे की एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना राहावं आणि हसत खेळत राहावं, ऋषी फुगे नष्ट व्हावं या या उद्देशाने हे गणेशोत्सव लोकमान्य टिळकांनी केलेले आहे सुरू. अठराशे त्र्याण्णव साली ही लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी महाराष्ट्रातील पुणे शहरामध्ये हे गणेश गणेशाची गणेशाची सुरुवात केलेली आहे, गणेशोत्सव सुरू केलेले आहे. बघा आता हे सांगेल बघा आबा, आता एक दिवस जर समजा संपूर्ण देशामध्ये जर मोबाईल बंद पडला तर काय परिणाम होतील. आज मोबाईलमुळे लोक जगू शकत नाहीत. सेकंदा सेकंदाला त्यांना मोबाईल असा लागते. मग आता रस्त्याने जरी चालली, आता कोणी रस्त्याने चालली असं तरी असं मोबाईल असं लावतात, असं मोबाईल असं मोबाईल वर बोलत बोलत चालल्या जाते. आणि गाडीवर बी असं गाडी टू व्हीलर जे असेल टू व्हीलर बी गाडी चालत तर असं मोबाईल असते, असं कारमध्ये असंच असेल. मग म्हणजे मोबाईलमुळे एवढं व्यस्त झाले की लोक बघा काय सांगायचं. आता बघा बाथरूम मध्ये गेले, बाथरूम मध्ये गेले की असं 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 बाथरूम मध्ये गेले असं काढते ते, मग असं चालू, हा बोला बोला, हा एवढं एवढं चला चला, हा येतो येतो येतो, हा कुठं आहे, आलो आलो आलो, थांब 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 थांब, असं
तुम्हीच पळत येता ना बाथरूमला गेले की तुम्हीच पळत येते लगेच.
असे म्हणजे लोकांची एक कला असते.
बाथरूम मधून फोन कॉल आले गेले की तुम्ही इथं पळत येत्या.
आणि बघा हे असे लोक जे आहे ना व्यस्त झालेले आहेत बघा एवढे. आता कोणाला जर मेसेज पाठवायचं झालं की आता कोणाला आता आता अर्जंट खूप जरी काम असलं तरी बी आता पहिलं काय, पहिलं लोक लेटर पाठवत होते काय असले तरी बी. आता कोणाला जर सर्व लोक मुख्य झाले तर मुख्य म्हणजे आता कोणाला फोन जरी बोलायचं असेल काही फक्त मेसेज असं पाठवायचं, असं मेसेज मेसेज इतकं बेकार झाले. आता बाथरूम मध्ये गेले असं काढले चैन, आता हॅलो हॅलो म्हणजे लोक आता लगी लगी करायला सुद्धा त्यांना एक मिनिट वेळ मिळाला असं चालू बोलणं, लगी करते वेळेस बी चालू. आता लगी का पांटात गेली का कुठे गेली ती बी काही समजायला तयार नाही. एवढं लोक येडे झालेत, लगी करायला सुद्धा बसले तरी बी तिथं फोन चालूच. आता ते चड्डीमध्ये गेले तरी बी काय मुतलं ते बी काय सांगता येत नाही, एवढं बेकार झाले असंच चालू.
आणि ड्रायव्ह गाडी चालवते वेळेस बी चालू, कार चालवते वेळेस मोबाईल चालू, एवढे लोक आहे ना बेकार झाले. आणि स्वयंपाक करते वेळेस बाया असेच जातात, भांडे घासते वेळेस असाच करते, हा माय बरी आहो की माय, कधी आल्या ग माय, यायची हॅलो बरी हस की ग माय, हा काय करायला झाले की माय भांडे भोंडे नाही माय झाले नाही तर खाली आता करू लागला मी, आता भांडे धुवून करू लागला माय, I my फोनच करणं झाल्या की ग माय, दोन दोन वर्ष झालं करावं की माय फोन करणं आई करणं झाले वेळच मिळणार झाले. आणि चोवीस तास मोबाईलमध्ये, अरे अरे, एवढं मोबाईल मध्ये एवढं व्यस्त राहिले लोक काय सांगता येत नाही. संडासला गेले ते आता संडासला बी असं घेतात गावाकडे, असंच बोलणं चालू होतं, हा आलो आलो मी येतो येतो, थांबा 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 म्हणून चालूच असते. कुठे बी गेलं तरी मोबाईलच. आता कुठं मोबाईलमुळं लोक आहे ना जेवताना सुद्धा बघा, लोक जेवताना सुद्धा असं असं जेवतात, पण जेवते वेळी सुद्धा सुद्धा त्यांना मोबाईल आहे ना जीव जीवापेक्षा जास्त झालेले आहे. जेवताना बी हा चलो आलो आणि हा बोला ठेवा ठेवा येतो येतो मी थांबा दोनच मिनिटात आलो. मोबाईलमुळे एवढे लोक झाले. आता कोणी जर फोन केला, पैसे द्यायचं असलं तर फोन केले, हा आहेत का साहेब आहेत, नाही नाही पप्पा बाहेर गेले बाहेर, असून सुद्धा खोटं बोलले जाते. बघा मोबाईलमुळे आहे ना खोटं बोलणं चालू झालेले आहे, खरं कोणी बोलायला तयार नाही का. म्हणजे मोबाईल जर एक दिवस बंद पडला तर लोक मरतील, उपाशी राहतील, पण मोबाईलला सोडणार नाही. तरी एका दिवशी आहे ना संपूर्ण देशामध्ये आहे ना एक दिवस मोबाईलला सुट्टीच राहावं. जसं रविवारची शाळा आहे, रविवारची कसं दर आठवड्याला सुट्टी राहते ना, एका वर्षी पूर्ण मोबाईल बंदच राहावं, न कॉलिंग राहावं का नेट राहावं, सर्वच राहावं. मग त्या दिवशी त्या एका दिवशी जर समजा मोबाईल जर बंद पडली, बंद ठेवले एका दिवशी, तर लोक लगी करते वेळेस जर त्यांची लगी बरोबर होईल जाईल, म्हणजे मोठे वेळेस तरी पण लगी व्यवस्थित होऊन जाईल, जेवण त्यांना पोटभर जाईल, हा गाड्या व्यवस्थित चालवतील, ऍक्सिडेंट होणार नाही. का असं मोबाईलवर बोलते बोलते असं खरोखर गाड्या ऍक्सिडेंट होतात, बरेच लोक मरतात. हे ऍक्सिडेंट टाळा टाळता येईल. लोक पोटभर जेवण करतील, लोक संडास व्यवस्थित करतील, संडास आला तरी मोबाईलला पळायला लागले. झोपी रात्रभर झोपी सुद्धा व्हायला तयार नाहीत मोबाईलमुळे. लोक एवढे व्यस्त झालेले आहेत. जेवताना मोबाईल पाहिजे त्यांना, लघवी करताना मोबाईल पाहिजे, संडासला मोबाईल, झोपते वेळेस मोबाईल, गाडी चालवते वेळेस मोबाईल, शाळेत जाते वेळेस मोबाईल, अरे कुठं बी अरे जा जिथं म्हणलं तिथं मोबाईल मोबाईल. लोक एवढे व्यवस्थित केली. मोबाईल जर एका दिवशी जर बंद केलं, वेळेवर जेवण जाईल, वेळेवर कोणते काम होतील, वेळेवर संडासला जातील, वेळेवर लघवीला जातील, वेळेवर आंघोळीला जातील, म्हणजे आणि चांगली प्रकृती राहील. आता म- मोबाईलमुळं आहे ना एवढं व्यस्त होऊन गेले की लोक काही सांगता येत नाही. कोणाला तर बोलायचं तर लोक मुख्य झाले दादा, मुख्यच फक्त असे मेसेज हॅलो काय म्हणजे चांगली गोष्टी सांगता सांगायला तयार नाहीत, फक्त एस एम एस वर काय आनंदाची वार्ता काही बोलायचं व्हॉट्सअप चालू. बोलणं हे बंद झाले. पहिलं कसं चांगलं बोलणं होतं चांगलं. पहिलं पोस्टमॅन आला की लोक कसं वाचून दाखवत त्याला खूप अतिशय आनंद होते. आता मोबाईल असून मोबाईल असून सुद्धा एवढी सुविधा असून चांगलं कोणी कोणाला बोलायला तयार नाही, भावाला भाऊ ओळखायला तयार नाही, बहिणीला बहीण ओळखायला तयार नाही. अतिशय वातावरण बेकार झालेले आहे बघा. लोक आजकाल राक्षसासारखं वागायला लागले. एकमेकाबद्दल आपुलकीची प्रेमाची भावना काही ठेवलीच नाही. का पूर्ण राक्षस होती झालेली आहे. काय बघा देशामध्ये किती बेकार वाढायला लागलेत बघा. मोबाईलमुळे आहे ना लोक कितीतरी बेकार शिक्षण शाळा सुद्धा जाणं बंद केले, अभ्यासावर शंभर टक्के लक्ष दूर केले आहे. तर मी सरकारला विनंती करतो आहे ना, दर आठवड्याला आहे ना कमीत कमी महिन्यातून एक दिवस तरी सुट्टी द्यावा मोबाईलला. जसं रविवारची सुट्टी असते ना, महिन्यातून एक दिवस मोबाईल बंदच ठेवायला पाहिजे. जर काही फरक पडत नाही, कोणती बिझनेस जाणार नाही. पण एवढं मोबाईलमुळे ना लोक एवढे व्यस्त झाले, पागल झाले, ते वेडासारखं फिरायला लागले. आता मोबाईल आला की मुख्यावणीच चालू आहे. आता रस्त्यानं जायचं ते मुख्यावणी जास्त बोलायचं, कुठं बी जा मुख्यावणीच. आणि वेडे झालेले आता आणि बहिरे झाले आता. आता एक मुंबईला की पोरी पोरगी बसत बसत गेली असेल ती ट्रेन खाली गेलीच. मग मोबाईलमुळे असे लोक मरायला लागले आता. तर मोबाईलमुळे आहे ना वेस्ट एवढे झाले की लोक अन्न अन्न सोडून दिले तर जेवण सोडून दिले तर आंघोळी सोडून दिले, संडास सोडून दिले तर लघवी तर एवढं तर बाया तर लईच आता चोवीस तास सकाळी उठलं की नसतं मोबाईल जातो टक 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 टक.
बायाला दोष ठेवू नका, बरोबर आहे ना?
प्रत्येकाची आहे ना मी असं बघा मित्रांनो, सर्वच येडे झालेत म्हणालो की मी, माणसं सर्व बाया येडे होऊन गेलेत.
नाही नाही, माणसं बी खूप येडे झालेत. नाही नाही, तुम्ही बायकाच म्हणता ना, म्हणून ते विषय बोलायले.
बघा मी विनंती करतो की बाबा बघा की एक दिवस जसं रविवारची सुट्टी असते, रविवारची जशी सुट्टी असते तशी सुट्टी पाहिजे.
बायकांपेक्षा तर माणसं जास्त येडे झालेत.
म्हणजे मोबाईलला चांगलं शांती राहील, प्रकृती चांगली राहील. बघा मित्रांनो, मोबाईलमुळे लोक कसे वेडे झाले, बहिरे झाले, मुके झाले, मग चांगली प्रकृती पागल व्हायचा टाइम आलेला आहे. बघा मित्र बघा, मोबाईलमुळं आहे ना एक दिवस असला सुट्टी तर लोक चांगलं सुखी राहतील, आनंदाने राहतील, वेळेवर अभ्यास करतील मुलं, वेळेवर संडासला जातील, वेळेवर लघवीला जातील, वेळेवर आंघोळ करतील, वेळेवर झोपतील आणि सर्व चांगलं राहतील आणि आणि सर्वांना आपुलकी प्रेम राहील. आता मोबाईल आल्यापासून कोणाला बोलणंच बंद झाले. मोबाईल असून दोन दोन वर्ष कोणी बोलायला तयार नाही. एवढं मोबाईलमुळं आहे ना जीवापेक्षा जास्त मोबाईल होऊन गेले. मित्रांनो बघा, हा ब्लॉग कसं वाटला नक्की लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, हे कॉमेडी म्हणून एक व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. काही असं अं, मन दुखायचं काय कारण नाही. बघा, स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या आणि हसत खेळत राहा. मी गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो, तुम्हाला सुख आणि समृद्धीची आणि भरभराटीचे दिवस येवो आणि आपला परिवार हसता खेळता राहो. संपूर्ण घरामध्ये, संपूर्ण देशामध्ये अं, हसता खेळता परिवार राहो आणि एकमेकाबद्दल आपुलकीची प्रेमाची भावना राहो. सर्व कुटुंबी एकत्र राहावं आणि एकमेकाच्या सुखा दुःखामध्ये धावून या. एखादा माणूस जर समजा अडचणीत असेल, भाऊ असेल, बहीण असेल, कोणी असेल, तर सुखा दुःखामध्ये असेल, तुमच्याकडे अब्जाधीश पैसा असेल तर अं, भाऊ जर अडचणीत असेल तर त्यांना तुम्ही सरळ हाताने मदत करत जावा. आणि तुमच्याकडे अब्जाधीश पैसा असून तर तुम्ही ते काय मदत नाही केलं तर तुमच्या पैशाला काही अर्थ नाही. बघा, हा ब्लॉग कसं वाटला नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. ओके, बाय. असेच नवीन नवीन ब्लॉग. बाय.